मूल्यमापन योजना इयत्ता 10वी व इयत्ता 9वी विषय गणित. मूल्यमापन योजना सुधारित इयत्ता 10वी गणित लेखी परीक्षा गणित भाग 1 40 गुण आणि यासाठी वेळ आहे 2 तास. गणित भाग 2 40 गुण, वेळ आहे 2 तास आणि अंतर्गत मूल्यमापनासाठी 20 गुण आहेत, असे एकूण 100 गुण. अंतर्गत मूल्यमापन गृहपाठासाठी 10 गुण व प्रात्यक्षिकासाठी 10 गुण असे एकूण 20 गुण आहेत. आता गृहपाठ गणित भाग 1, एक गृहपाठ 5 गुणांचा आहे आणि गणित भाग 2ला एक गृहपाठ 5 गुण असे एकूण 10 गुण आहेत. आता यामध्ये महत्त्वाची टीप काय आहे? एका गृहपाठासाठी गणित भाग 1मधील कोणत्याही 5 कृती आणि दुसऱ्या गृहपाठासाठी गणित भाग 2मधील कोणत्याही 5 कृती लिहून घ्याव्यात. प्रत्येक गृहपाठासाठी 5 पैकी गुण देऊन असे 10 पैकी मिळालेले गुण गृहपाठासाठी धरावेत. प्रात्यक्षिक परीक्षा गणित भाग 1, एक प्रात्यक्षिक घ्यायचं आहे 10 गुणासाठी आणि गणित भाग 2 एक प्रात्यक्षिक 10 गुण, एकूण 20 गुण होतील. प्रात्यक्षिकाच्या 20 गुणापैकी मिळालेल्या गुणांचे रूपांतर 10 गुणात करावे व ते गुण प्रात्यक्षिकासाठी धरावेत. टीप: जे विद्यार्थी प्रात्यक्षिक परीक्षा देण्यास असमर्थ असतील त्यांची भाग 1साठी 10 गुण व भाग 2साठी 10 गुण अशी 20 गुणांची बहुपर्यायी परीक्षा घ्यावी व त्या गुणांचे रूपांतर 10 गुणात करावे. मूल्यमापन योजना इयत्ता 9वी गणित प्रथम सत्र व द्वितीय सत्र लेखी परीक्षा गणित भाग 1 गुण आहे 40, वेळ 2 तास. गणित भाग 2 गुण 40, वेळ 2 तास आणि अंतर्गत मूल्यमापनासाठी 20 गुण आहेत, म्हणजे 40 40 20 एकूण गुण आहेत, 100 गुणांची परीक्षा. प्रथम सत्र अंतर्गत मूल्यमापन 20 गुण, यामध्ये गृहपाठ गणित भाग 1चा 5 गुणांचा गृहपाठ आणि गणित भाग 2साठी 5 गुणाचा एक गृहपाठ असे 10 गुण गृहपाठासाठी. त्यानंतर बहुपर्यायी प्रश्न परीक्षा घ्यायची आहे. बहुपर्यायी गणित भाग 1साठी 10 गुण आणि गणित भाग 2साठी 10 गुण असे एकूण 20 गुण होतील आणि या बहुपर्यायी चाचणीचे 20 गुणांचे रूपांतर 10 गुणामध्ये करायचे. म्हणजे प्रथम सत्रात अंतर्गत मूल्यमापन करताना गृहपाठ आणि बहुपर्यायी चाचणी घ्यायची आहे.
आता द्वितीय सत्र अंतर्गत मूल्यमापन 20 गुण. यामध्ये गृहपाठ गणित भाग 1 5 गुणाचा एक गृहपाठ, गणित भाग 2साठी सुद्धा 5 गुणाचा एक गृहपाठ, असे 10 गुण. आणि त्यानंतर बहुपर्यायाऐवजी द्वितीय सत्रात प्रात्यक्षिक परीक्षा, गणित भाग 1 10 गुण, गणित भाग 2 10 गुण, एकूण 20 गुण. आणि परत 20 गुणांचे रूपांतर 10 गुणात करायचे आहेत. मग गृहपाठाला 10 आणि प्रात्यक्षिकाला 10 गुण आहेत. आता टीप दिल्या बा, गृहपाठासाठी प्रथम सत्र व द्वितीय सत्रात ठरवलेल्या घटकावर आधारित गणित भाग 1 व गणित भाग 2 वरील किमान 2 कृती पूर्ण करून लिहून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं इयत्ता 9वी आणि 10वी गणित विषयाची मूल्यमापन अंतर्गत योजना, मूल्यमापन योजना या ठिकाणी सांगितलेली आहे. धन्यवाद.